नमस्कार. आजी अर्णव आणि ईश्वरीवरती खूपच चिडलेली असते. ती म्हणत असते, तुम्ही किती खोटं बोललात माझ्याशी. गुरुजी यायची वेळ झाली तरीसुद्धा अजून सोन्याच्या पादुका इथे आल्याच कशा नाहीत? ईश्वरी मोठी ठामपणे सांगत होतीस ना, गुरुजी येईपर्यंत तू सोन्याच्या पादुका इथे घेऊन येशील म्हणून, मग त्या कुठे आहेत? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आजी तुम्ही नका काळजी करू, आता शेवटचा पर्याय आहे आणि तो पर्याय मला तुम्हाला सर्वांसमोर दाखवायचा आहे. हे ऐकल्यानंतर आजी बोलते, ईश्वरी आता ही सर्व नाटकं बंद कर. ईश्वरी काय चाललंय तुझं? तुला असं नाही का वाटत तू जरा अतिच करतेस? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आजी प्लीज मला समजून घ्या, मी जे काही करते ना ते अगदी बरोबर करतेय. तेव्हा लगेच आजी बोलते, ईश्वरी माझा तर आता तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही. आणि तेवढ्यात मात्र लगेच ईश्वरी त्या चौरंगाजवळ जाते. तेव्हा मात्र राकेशचे धाबेच दणाणतात. राकेश स्वतःशीच बोलतो, याचा अर्थ या ईश्वरीला कळालंय की काय की या पादुका त्या चौरंगाच्या खाली आहेत. तेव्हा मात्र राकेशला खूपच घाम फुटलेला असतो. तेवढ्यात ईश्वरी बोलते, आजी आता हा शेवटचा पर्याय, दुसरा पर्याय माझ्याकडे नाही. तेव्हा मात्र ईश्वरी राकेशकडे बघत असते आणि त्यावेळेला ईश्वरी राकेशकडे रागाने बघत असते. त्यावेळेला अर्णव राकेशच्या जवळ जातो आणि राकेशला बोलतो, तू कितीही प्रयत्न कर या घरात चोरी करण्याचा किंवा पैसे धापण्याचा, पण तुझा कोणताच प्रयत्न आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. नाही ना तुमची लायकी आता तुम्हाला दाखवली तर बघ. आणि तेवढ्यात ईश्वरीने तो चौरंग उचललेला असतो आणि त्याच्या खाली सोन्याच्या पादुका सर्वांना दिसलेल्या असतात. आता सर्वांसमोर एकच प्रश्न उभा राहिलेला असतो, तो म्हणजे सोन्याच्या पादुका चौरंगाखाली कशा, इथे कशा काय आल्या त्या? तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, आजी याचं उत्तर सुद्धा माझ्याकडे आहे, पण ते उत्तर पूजा झाल्यानंतर मी सर्वांदेखत देईन. एवढंच काय तर पुरावा सुद्धा आहे माझ्या हातात, पण तो पुरावा बघितल्यानंतर तुम्हाला कदाचित धक्का बसेल. तेव्हा लगेच आजी बोलते, बस करा आता, काय चाललंय सर्व हे, मला खरंच कळत नाही आहे. तुमचं हे वागणं बंद कर ईश्वरी. ईश्वरी हे सर्व मुद्दामून करतेस का तू? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आजी मी तुम्हाला सांगितलं ना, सर्व सत्य तुमच्या समोर येणार, आता ती सत्य उघड पडण्याची वेळ आली आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आजी प्लीज जर का मिस इंदोर बोलत असेल तर तिच्यावरती विश्वास ठेव, आजी प्लीज असं करू नकोस. त्यावेळेला लगेच आजी बोलते, बस आता मला कोणतीच गोष्ट वाढवायची नाही आणि प्लीज आता या सर्व गोष्टी बंद करा.
कारण मला खरंच कंटाळा आला या सर्व गोष्टींचा. काय चाललंय तुमचं? अरे तुम्ही कसं वागताय ते तरी बघा. तेवढ्यात मात्र तिथे गुरुजींची एंट्री झालेली असते. गुरुजींना बघून आजी सर्वांना बोलते, आता सर्वांनी गप्प बसा, उगाच गुरुजींसमोर तमाशा नको. तेवढ्यात ईश्वरी आणि अर्णव जाऊन गुरुजींच्या पाया पडतात. पूजा अगदी निर्विघ्नपणे पार पडलेली असते. त्यानंतर सर्वांसमोर एकच प्रश्न उभा राहिलेला असतो. त्यावेळेला राकेश बोलतो, आता आपण शांतपणे झोपूया, सकाळपासून खूपच धावपळ झाले. राकेश हा विषय पुढे लांबणीवर नेण्याचा विचार करत असतो, पण तेवढ्यात मात्र अर्णव बोलतो, जीजू अहो असं काय करताय? राजेश जीजू अहो मगाशी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायला नकोत का? राजेश जीजू तुम्ही असं कसं काय वागू शकता? अहो थांबा थांबा, एवढी घाई सुद्धा करू नका. तेव्हा मात्र राजेशला खूपच घाम फुटलेला असतो. राजेश स्वतःशीच बोलतो, वाट लागली, आता काय करू मी? पण त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, राजेश जीजू तुम्हाला मला एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे तुम्ही कितीही प्रयत्न केलात, काहीही केलं तरी सुद्धा यापुढे मी तुम्हाला शांततेने जगू देणार नाही. तेव्हा अंजली बोलते, एक मिनिट ईश्वरी, तू त्यांच्याशी असं कसं काय बोलू शकतेस? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मी कसं काय बोलू शकते? तुम्हाला माहिती नाही अंजली ताई, तुमचा हा नवरा किती नालायक आहे, किती नालायक वृत्तीचा आहे. तुम्हाला जर का कळालं ना अंजली ताई, तर तुम्ही याला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, पुरे, काय चाललंय तुझं? मला तर तुझ्या या गोष्टीच समजत नाहीयेत. ईश्वरी तू असं कसं काय वागू शकतेस आणि तू यांच्यावरती का आरोप करतेस? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मला सुद्धा हौस नाहीये, पण मला आता आरोप करायचा आहे आणि माझ्याकडे आता दुसरा पर्यायच नाही. प्लीज समजून घ्या, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, बघितलं अंजली, या घरात मला काडी मात्रही मान नाही. मी फक्त इथे घर जावई म्हणून राहतो ना, म्हणून हे माझ्याशी असं वागतात. तेव्हा लगेच आजी बोलते, जावई बापू अहो तुम्ही असा विचार का करता? जावई बापू प्लीज तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. आणि ईश्वरी तुझी हिंमतच कशी झाली ग माझ्या जावयावरती असे आरोप करण्याची? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, ईश्वरी एक गोष्ट लक्षात ठेव, ते जावई आहेत या घरचे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ते जावई आहेत म्हणून तर मी गप्प आहे, नाहीतर याच्यासारख्या माणसाला तर मी तुडवलं असतं. अहो आजी तुम्हाला तर माहिती आहे, त्या पादुका जर का नाहीशा झाल्या असत्या तर तुम्हाला किती त्रास झाला असता. पण या माणसाने त्या गोष्टीचा विचार केला नाही, या माणसाने त्या पादुका चौरंगाखाली लपवल्या. तेव्हा मात्र लगेच अंजली बोलते, तू काय बोलतेस ईश्वरी, कळतंय का? आणि अंजली ईश्वरीवरती हात उचलणार तेवढ्यात अंजलीचा हात पकडतो आणि अंजलीला बोलतो, ताई नको ती चूक करू नकोस. ताई तू काय वागतेस ते तुझं तुला तरी कळतंय का? ताई प्लीज तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अंजलीताई मी काहीच चुकीचं बोलत नाहीये. अंजलीताई आजपर्यंत तुमच्यामुळे आम्ही गप्प राहिलो, सगळ्या गोष्टी तुमच्यामुळे सहन करत आलो आणि तुम्ही मात्र असं वागताय. अंजलीताई प्लीज असं नका ना वागू. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू माझ्या नवऱ्यावरती असे घाणेरडे आरोप कसे काय केलेस? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, असं तुम्हाला वाटतंय ताई, पण ताई तुम्ही जर का माझ्या बाजूने विचार केला तर तुम्ही असं कधीच बोलणार नाही. ताई प्लीज तुम्ही माझ्या बाजूने विचार करा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, पुरे ईश्वरी तुझ्याजवळ पुरावे आहेत ना, पुरावे दाखव. तेव्हा लगेच ईश्वरी घरातलं सीसीटीव्ही फुटेज अंजली समोर आणते. त्यामध्ये हा राकेश पादुका चोरताना अंजलीला दिसतो आणि तेव्हा मात्र अंजलीचे धाबेच दणाणतात आणि अंजली शांत होते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अंजलीताई बघितलं, मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते अंजलीताई, पण तुम्ही मात्र मला समजूनच घेत नव्हतात. अंजलीताई मला सुद्धा हौस नाहीये तुमच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची, पण माझ्याकडे पर्यायच नाही. आजपर्यंत या माणसाने खूप चुका केल्या, खूप घाणेरड्या पद्धतीने सगळं काही स्वतःला मिळवण्याचा प्रयत्न केला. अंजलीताई तुमच्याकडून सुद्धा या माणसाने पाच लाख रुपये काढले आणि हे जेव्हा अर्णव सरांच्या कानावरती पडलं तेव्हाच अर्णव सरांनी जॉईंट अकाउंट बनवलं, जेणेकरून प्रत्येक वेळेला पैसे मागताना या माणसाला तुमची सही लागेलच, पण सोबत अर्णव सरांची सुद्धा सही लागेल. आणि तेव्हा मात्र राकेश खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, ईश्वरी उगाच माझ्या बायकोच्या मनात काही बाई भरवू नकोस, तुझी हिंमतच कशी होते ग माझ्या बायकोच्या मनात काही भरवायची? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ए राकेश माझ्या वाटेला जायचं नाही हा, तुला तर माहिती आहे मी तुझं काय काय करेन ते. राकेश तुला तुडवून चांगलंच पोलिसांच्या ताब्यात देईल. आजपर्यंत अंजलीताईंच्या नवरा आहात म्हणून तुम्ही वाचलात, पण नाही, आता मात्र अंजलीताईंसमोर सत्य आलंय आणि अंजलीताई आता तुम्हीच ठरवा नक्की काय करायचं ते. तेव्हा मात्र अंजली खूपच घाबरते आणि बोलते, ईश्वरी अगं तू काय बोलतेस? ईश्वरी माझ्या डोळ्यांसमोर पुरावा आहे तरी सुद्धा त्या पुराव्यांवरती लक्ष ठेवू की नको हे मला समजत नाहीये, मला कळतच नाहीये की काय करावं ते. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, काळजी करू नका ताई, सगळं काही तुम्हाला समजेल आणि सगळं काही तुम्हाला समजल्यानंतरच सगळ्या गोष्टी तुमच्या समोर येतील. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी ईश्वरी मला एक गोष्ट कळतच नाही, तू यांना सारखं सारखं राकेश राकेश का करतेस? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई मी सांगतो ना, ज्या माणसावरती तू आजपर्यंत विश्वास ठेवलास तो माणूस किती घाणेरड्या लायकीचा आहे ना ते मी तुला सांगतो. ताई, या माणसावरती विश्वास ठेवण्याच्या लायकीचा सुद्धा नाही हा माणूस. तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू प्लीज जे काही आहे ते स्पष्टपणे सांग. तेव्हा मात्र आजी बोलते, काय केलं या माणसाने? आणि जावई बापू, चोरी करायची गरजच काय होती? जर का पैशाची गरज होती तर आम्हाला सांगायचं होतं, पण जावई बापू जे काही वागलात ना त्यामुळे नको त्या गोष्टी घडल्यात. अहो तुमच्यावरचा विश्वासच उडालाय. जावई बापू, अहो जरा तरी विचार करून वागायचं. तेव्हा लगेच राकेश बोलतो, काय विचार करून वागू आजी, तुम्हीच विचार करा, माझ्याकडे दुसरा पर्यायच होता का? मी अंजलीकडे पैसे मागितले होते, पण अंजली सुद्धा आता पैसे देणार नाही याची मला खात्री होती, कारण अशी तरतूद या अर्णवने केली होती. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पण तुम्हाला सारखे सारखे पैसे का लागतात? तुम्हाला प्रत्येक वेळेला पैशांचीच गरज का असते? त्यावेळेला लगेच मोठ्यानी अंजली बोलते, आजपर्यंत तुम्ही माझी फसवणूक केलीत, माझ्याशी जे काही वागलात ते खोटेपणाने वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. एक नंबरचे खोटारडे निघालात तुम्ही, खोटारडे, आणि यासाठी मला तुमच्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. तेव्हा मात्र त्यांची खूपच बडबड सुरू असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अंजलीताई हा माणूस म्हणजे एक नंबरचा गद्दार आहे, या माणसावरती कधीच विश्वास ठेवू नका अंजलीताई, आणि जर का ठेवलात ना तर स्वतः मात्र तोंडावर आपटाल. अंजलीताई प्लीज समजून घ्या. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी मला कळतच नाहीये की काय करावं ते, ईश्वरी प्लीज प्लीज तू समजून घे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजलीताई प्लीज तुम्ही आता समजून घ्या, या माणसाला बाहेर घरातून हकला. तेव्हा लगेच अंजली राकेश जवळ जाते आणि राकेशचं सटासट थोबाड फोडत बोलते, लाज नाही वाटली हे सर्व असं वागताना, लाज नाही का वाटली? का राकेश, का तुम्ही असं का वागलात? अहो राजेश, मी तुमच्यावरती प्रेम केलं होतं, तुमच्या सोबत मला कायम संसार करायचा होता. त्यावेळेला लगेच राजेश बोलतो, अंजली असं काहीच नाहीये आणि राणी सरकार तुमचा माझ्यावरती विश्वास नाही का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ए राकेश तुझी नाटकं आहेत ना ती बंद कर, कारण तुझ्या नाटकांना कोणीही बळी पडणार नाही आता. राकेश एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा, तुझ्यासारख्या माणसाला तर चांगलं तुडवलं पाहिजे. तेव्हा लगेच राकेश मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व आता, आता मला हा विषय नाही वाढवायचा आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर गोष्टी हाताबाहेर निघून जातील. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो आणि राकेश मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला आता हा वाद नाही घाल वाढवायचा, प्लीज हा वाद इथल्या इथे बंद केला तर बरं होईल.
तेव्हा मात्र राकेशची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला राकेश मोठ्याने बोलतो, ईश्वरी तुला वाटत असेल तू जे केलंस त्यामुळे तू जिंकलीस तर नाही. ईश्वरी तू मुद्दामून हे सर्व केलंस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, काय आहे ना, तुम्हाला कितीही काही केलं तरी सुद्धा तुम्ही कधीच जिंकू शकत नाही. आणि आता मात्र मला एक गोष्ट मात्र कळून चुकली आहे राकेश, तुमच्यासारख्या माणसावरती मला विश्वास ठेवायचा नाही. आत्ताच्या आता तुम्ही माझ्या नजरेसमोरून चालता पडा आणि परत कधीच तुमचं थोबाड मला दाखवू नका. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच राकेश मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला हा विषय वाढवायचा नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, बघितलंस राजेश, शेवटी तुझी वरात निघाली की नाही या घराबाहेर? मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते पण तुला मात्र कळतच नव्हतं. आता काय करशील, पडलास ना तोंडावरती. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच राकेश मोठ्याने बोलतो, तुम्हाला जे वाटतंय ते तुम्ही करताय, पण एक गोष्ट मात्र तुम्हालाच कळत नाहीये की तुम्ही केवढी मोठी चूक करताय. आता मात्र तुमच्या आयुष्याची वाट लागलीच आणि मला तर आता तुमच्याशी या विषयावर काही एक बोलायचं नाही. आणि शेवटी तिथून राकेश जात असतो. त्यावेळेला लगेच मोठ्याने आजी आणि अंजली बोलतात, या माणसाला पोलिसांच्या ताब्यात द्या, कारण याने माझ्या अंजलीचा तर विश्वासघात केलाच, पण ज्या पद्धतीने हा माणूस आमच्याशी वागलाय ना ती पद्धत चुकीची होती आणि त्यासाठी मी त्याला कधीच माफ करणार नाही. आता तर तुम्ही बघाच मी या माणसाची कशी वाट लावते ती. आणि तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्याने अंजली बोलते, पुरे, आता हा विषयच मला वाढवायचा नाहीये. त्याच वेळेला लगेच राकेश बोलतो, ईश्वरी, अर्णव तुम्हाला सोडणार नाही, तुम्ही जे केलंय ना आता तुम्ही बघा याची शिक्षा कशी भोगताय ते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ए तुझ्या या कोणत्याच गोष्टींना आम्ही घाबरत नाही हा, आणि मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अंजली बोलते, राजेश माझ्या भावाला धमकी द्यायची नाही, नाहीतर तुझी अवस्था काय करेन ना ते तुला कळणार सुद्धा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता अंजलीने राकेशशी सर्व संबंध तोडले पाहिजेत का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.